नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. मुंबई शिवसेनेची जन्मभूमी की कर्मभूमी, येथून शिवसेना महाराष्ट्राच्या घरात घरात पोहोचली. त्यामुळे मुंबईत शिवसेनेचा आवाज राहिलाय. युतीत असताना भाजपनेही मुंबईत शिवसेनेला झुकतं माप दिलाय. पण दोन हजार चौदामध्ये शिवसेना भाजप वेगळी लढले आणि इथे भाजपनं आपलं वर्चस्व भक्कम केलंय. शिवसेनेतील फूट पडल्यानंतर मुंबईतील शिवसेनेची ताकद विभागली गेली. त्यामुळे मुंबई ठाकरेची की शिंदेची यात उत्तर या निवडणुकीचे निकाल देणार आहे. मुंबईत ठाकरे विरुद्ध शिंदे, भाजप विरुद्ध काँग्रेस असे सामने लक्षणीय असणार आहेत. तर शहरात मुंबई शहरात पन्नास पूर्णांक त्र्याहत्तर टक्के तर उपनगरात पंचावन्न टक्के छप्पन्न पॉईंट पंचावन्न टक्के मतदान झालं आहे. पण मतदान झाल्यानंतर मुंबईतले अंदाज काय आहेत, कोणाचं वारं आहे ते बघूयात. अर्थात हे निकाल नाहीत तर मतदानानंतर स्थानिक पत्रकार, स्थानिक राजकीय विश्लेषक यांनी व्यक्त केलेले अंदाज आहेत. मुंबईत आवाज कुणाचा तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात M H news channel. Thackeray विरुद्ध शिंदे अशीच खरी लढाई असल्यानं आता हा सामना असलेल्या अकरा जागांबद्दल बोलूयात. पूर्व उपनगरातील मुंबईतील पहिली जागा आहे विक्रोळीची. ठाकरेचे सुनील राऊत आणि त्यांच्या विरुद्ध शिंदे यांच्या स्वर्णा करंजे असा इथे सामना आहे. तर संजय आणि सुनील राऊत यांत बंधूंचं एका वर्चस्व असल्यानं त्यात मनसेच्या उमेदवारांचं करंजेंना हा फटका बसू शकतो. भांडूप पश्चिम ठाकरेंचे रमेश कोरगावकरांवर विरुद्ध शिंदेचे अशोक पाटील असे सामना. विक्रोळीच्या शेर शेजारच्या मतदारसंघात राऊत बंधूंनी चांगलीच ताकद लावली आहे. पण आमदार कोरगावकरांच्या कामाबद्दल लोकांमध्ये नाराजी होती. पण शिंदेचे पाटील यांनी येथे ताकद लावली असली तरी त्यांना मतदान खेचता आले नसल्याचं पत्रकार सांगत आहेत. तर मनसेच्या उमेदवारांचाही त्यांना तोटा होऊ शकतो. त्यामुळे इथं फाईट टू फाईट आणि कोणाचं पारडं इथे जड आहे ते जाणूया. तर इथे कोरगावकर यांच्या बाजूने पारडं जड दिसत आहे आणि मंगेश कुडगावकर विरुद्ध ठाकरेंच्या प्रवीणा मोरास मोरासकर असा सामना इथे आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.